नमस्कार. पश्चाताप करण्याची वेळ का येते हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचा सुद्धा आपण विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे आळस व निष्काळजीपणा. आळस आणि निष्काळजीपणा यामुळे सुद्धा आपल्याला पश्चाताप करण्याची वेळ येते. आळस हा सुखी जीवनाचा, चांगल्या जीवनाचा, सुंदर जीवनाचा, यशाचा, भरगच्च यशाचा शत्रू आहे. आळस हा जन्माचा शत्रू आहे. जो आळशी असतो तो काही करू शकत नाही. जो आळशी असतो त्याची प्रगती कधीच होत नाही, त्याचा विकास कधीच होत नाही. जो आळशी असतो त्याचं आरोग्यसुद्धा काही चांगलं राहत नाही. जो आळशी असतो त्याच्यामध्ये कोणताच व्यवस्थितपणा नसतो, ठीकठाकपणा नसतो, पद्धतशीरपणा नसतो. आणि जो आळशी असतो त्याच्यामध्ये चांगले गुण नसतात. जो आळशी असतो तो कधीच चंचल नसतो, तो कधीच मेहनती नसतो, तो कधीच कष्टाळू नसतो. म्हणून जो मनुष्य आळशी असतो त्याचा विकास, प्रगती कधीच होत नाही. म्हणून आळस हा चांगल्या, सुखी, सुंदर जीवनाचा शत्रू आहे. म्हणून आळस कधीही करू नये, तर मेहनत आणि कष्ट केले पाहिजे. कारण मेहनत आणि कष्टाने आपलं जीवन सुखी होते, सुंदर होते, छान होते, रंगमय होते. म्हणून मेहनत केली पाहिजे, परिश्रम केला पाहिजे, श्रम केलं पाहिजे, घाम गाळला पाहिजे, तरच आपलं जीवन सुखी होतं, आनंदी होतं. म्हणून मेहनत केली पाहिजे, आळसाला दूर फेकलं पाहिजे, आळस जवळसुद्धा येऊ देऊ नये. म्हणून आळशी बनू नये, कारण आळसामुळे आपलं जीवन नरक बनते, खूप कठीण बनते. जर आपण आळशीपणा केला, कामच केलं नाही, पहिल्यापासून कामाची सवयच लावली नाही, कामावर गेलेच नाही, आयता खाण्याची सवय जडली, दुसऱ्याच्या जीवावर राहण्याची सवय जडली, दुसऱ्यावर अवलंबून राहण्याची सवय जडली, काम आणि कष्ट करण्याची सवय लागलीच नाही, मेहनत करण्याची सवय लागलीच नाही, आणि दुसऱ्याच्या जीवावर जगता जगता स्वतःचं अस्तित्व काही झालंच नाही, स्वतःजवळ पैसा काही राहिलाच नाही, स्वतःचं काही निर्माण अस्तित्व निर्माण झालंच नाही, दुसऱ्याच्या जीवावर जगत राहिला. परंतु जेव्हा दुसऱ्याने लात मारली, जेव्हा दुसऱ्याने देणं बंद केलं, जेव्हा दुसरीकडून काही भेटणं गेलं, जेव्हा आयतं भेटणं गेलं, तेव्हा मात्र अशा आळशी माणसाची अवस्था कशी होईल, ज्यानं कधीही काम केलं नाही, जो कधीही कामावर गेला नाही, ज्याला कामाची सवय नाही, ज्याला कोणत्याही कामाची सवय नाही, ज्याला आयतं खाण्याची सवय आहे, ज्याला सर्व काही आयतं खाण्याची सवय आहे, अशा माणसाने यावेळेस काय करावं? त्याला काम होईल का? आता जर त्याने कामावर जाण्याचा वेळ निश्चय केला तर त्याने काम होणार नाही, कारण त्याला कामाची सवयच नाही. अशा वेळेस त्याला पश्चाताप होतो. त्याला वाटतं आपण पहिल्यापासून जर मेहनत केली असती, पहिल्यापासून जर काम केलं असतं, पहिल्यापासून जर आपल्या अवयवांना, शरीरांना कामाची सवय लावली असती, आपण आळशीपणा फेकून दिला असता, आपण दुसऱ्याच्या जीवावर अवलंबून राहिलं नसतं, आपण परावलंबी राहिलं नसतं, आपण मेहनत कष्ट केलं असतं तर मला कामाची सवय राहिली असती आणि माझं जीवन असं नरक बनलं नसतं आणि माझ्याकडे आज पैसा असता, मला दुसरीकडे हात पसरवायची गरज पडली नसती आणि मला लाचार होण्याची वेळ आली नसती आणि माझं जीवन कंगाल झालं नसतं, असा त्याला पश्चाताप होतो. परंतु आता पश्चाताप होऊन उपयोग काय? त्यानं आधी काम केलं नाही, आधी मनावर घेतलं नाही, आधी तो दुसऱ्याच्या जीवावर जगला, आधी त्याने कोणतीच गोष्ट मनावर घेतली नाही, कोणाचं ऐकलं नाही, कोणाचंही त्याने ऐकलं नाही. ज्यानं सांगितलं त्याला तो उलटा बोलला, त्यालाच त्याला त्याने खूप काही गोष्टी सुनावल्या, तेव्हा त्याने कोणाचंही ऐकलं नाही आणि तेव्हा त्याने काबाड कष्ट केलं नाही, मेहनत केली नाही आणि आता त्याला काम करण्याचं जड जाते आणि आता त्याचं जीवन कंगाल बनलं. आता आता ते जीवन नरक बनलं. परंतु आता त्याला पश्चाताप होतोय. परंतु आता पश्चाताप होऊन उपयोग काय, तर अगोदरच पश्चाताप झाला पाहिजे.
भयंकर भयानक स्थिती या वस्तुस्थिती या परिस्थिती या परिणाम येण्याच्या अगोदरच आपल्याला पश्चाताप झाला पाहिजे. म्हणून आळस या कारणाने पश्चाताप करण्याची वेळ येते. म्हणून माणसाने वेळी सावध व्हायला पाहिजे, वेळी सावधान व्हायला पाहिजे. दुसऱ्याच्या जीवावर अवलंबून राहू नये, परावलंबी राहू नये. माणसाने स्वतः कष्ट केलं पाहिजे, स्वतः मेहनत केली पाहिजे आणि स्वतःच्या कष्टाच्या जीवावरच त्याने जगलं पाहिजे. स्वतःच्या जीवावर त्याने जगलं पाहिजे. स्वतः त्याने स्वावलंबी स्वाभिमानी बनलं पाहिजे. दुसऱ्या पुढे त्यांना हात पसरू नये, दुसऱ्या पुढे त्यांना लाचार होऊ नये, दुसऱ्या त्याने भीक मागू नये. तर स्वतः मेहनत करून, स्वतः कष्ट करून, स्वतः काबाड कष्ट करून त्याने जीव आपलं जीवन जगलं पाहिजे. कारण जीवन हे एक दिवसाचं नाही. म्हणून त्याने वेळीच सावधान व्हायला पाहिजे, वेळी सतर्क व्हायला पाहिजे आणि वेळीच त्याला जाणीव झाली पाहिजे. त्यानं भान ठेवलं पाहिजे, त्याने पुढचा विचार केला पाहिजे, त्याने दूरदृष्टी ठेवली पाहिजे. दुसरा आपल्याला किती दिवस मदत करेल, दुसऱ्या जीवावर आपण किती दिवस अवलंबून राहू, केव्हा ना केव्हा तरी तो दुसरा आपल्याला हकालील आणि आपलं जीवन कठीण करेल. म्हणून असा विचार करून, चांगला विचार करून, पुढच्या होणाऱ्या परिणामाचा विचार करून, वस्तुस्थिती परिस्थितीचा विचार करून त्याने वागलं पाहिजे, राहिलं पाहिजे. म्हणून त्याने स्वतःचं अस्तित्व स्वतः निर्माण केलं पाहिजे. स्वतःची किंमत त्याने स्वतःच केली पाहिजे. त्याच्यात काय कमी आहे, त्याच्यात क्षमता आहे, कॅपॅसिटी आहे, तो काम करू शकतो, स्वतः जीवावर जगू शकतो. त्याने आळशीपणा झटकून लावावा, आळशीपणा काढून टाकावा, आळशीपणा फेकून द्यावा आणि त्याने काबाड कष्ट करावं, मेहनत करावी आणि स्वतः जीवावर त्याने जीवन जगावं. आणि जर त्याने काबाड कष्ट केली, मेहनत केली, अपार कष्ट केले, मेहनत केली, जिद्द चिकाटीने, आवड गोडीने, संयम सहनशीलता ठेवून, इच्छा व तयारी ठेवून त्याने जर मेहनत केली, कष्ट केली, काबाड कष्ट केली तर त्याला कशाची कमी पडणार नाही. तर जीवन दुःख दुःखी होणार नाही, तर जीवन कंगाल होणार नाही, तर जीवन नरक होणार नाही, त्याला दुसऱ्या पुढे हात पसरण्याची वेळ येणार नाही, लाचार होण्याची वेळ येणार नाही, दुसऱ्या पुढे भीक मागण्याची वेळ येणार नाही आणि त्याचे जीवन सुंदर होईल, रंगीन होईल, छान होईल, सुखमय होईल, आनंदमय होईल आणि त्याला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. म्हणून त्याने वेळी सावध व्हावे, सावधान व्हावे आणि कष्ट आणि मेहनत करावी. कारण आळस हा आपल्या सुखी, आनंदी, रंगमय, सुंदर जीवनाचा शत्रू आहे.
म्हणून आळस ठेवल्यामुळे आपल्याला पश्चाताप करण्याची वेळ येते. म्हणून त्याने वेळी सावधान सावध व्हायला पाहिजे. आता दुसरा मुद्दा आहे निष्काळजीपणा. मनुष्य काही गोष्टीबाबत काही बाबतीत निष्काळजीपणा करतो. काही गोष्टीच्या बाबतीत तो काळजी घेत नाही, काही गोष्टीची तो काळजी घेत नाही, काही गोष्टीच्या बाबतीत तो कंटाळा करतो. आजच काम करायचं असेल, आजच समजा एखादं काम महत्त्वाचं असेल आणि आज ते पूर्ण करायचं असेल, परंतु तो कंटाळा करतो आणि आता काम ते उद्या करू असं म्हणतो आणि त्यामुळे त्याचं नुकसान होतं. कारण ते काम आजच करायचं असतं, <clears throat> आजच पूर्ण करायचं असतं, परंतु करत नाही, त्याला कंटाळा येतो, <clears throat> तो निष्काळजीपणा करतो आणि आजचं काम उद्या करू म्हणतो, परंतु ती वेळ निघून गेलेली असते, तारीख निघून गेलेली असते, मग त्याचं काम होत नाही आणि मग तो दुःखी होतो. मग तो दुःखी होतो, पश्चाताप व्यक्त करतो, त्याला पश्चाताप होतो, अरे आपण कालच हे काम केलं असतं तर आपलं काम झालं असतं, आपल्याला असं दुःखी जीवन आपलं झालं नसतं. परंतु हे त्याला कळत नाही, हे त्याला समजत नाही, तो वेळेला महत्त्व देत नाही, त्याला वेळेचं महत्त्व समजत नाही आणि त्याला पश्चाताप करण्याची वेळ येते. म्हणून सर्व कामं वेळच्या वेळी करावी, वेळेला महत्त्व द्यावं. जे काम जेव्हा करायचे तेव्हाच करावं, ज्या कामाची जेव्हा गरज आहे तेव्हाच ती गरज पूर्ण करावी, ज्या गोष्टीची जेव्हा गरज आहे तेव्हाच ते ती गरज पूर्ण करावी, आवश्यकता असेल तेव्हाच ते काम करावे. तसेच दूरदृष्टी ठेवावी, म्हणजे काय घडण्याच्या अगोदर, काय होण्याच्या अगोदर सावधान राहिलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे. म्हणजे काय होण्याच्या अगोदरच आपण ते काम पूर्ण केलं पाहिजे, आपलं कर्तव्य आपण पार पाडलं पाहिजे, आपली जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे. आपल्या आपले कर्तव्य आणि जबाबदारी जर आपण व्यवस्थितपणे पार पाडली नाही, पद्धतशीरपणे पार पाडली नाही, त्यात कंटाळा केला, आळस केला, निष्काळजीपणा केला, तर ते आपल्याला खूप धोकादायक ठरेल, नुकसानदायक ठरेल, आपलं जीवन कंगाल होईल, नरक होईल. म्हणून वेळच्या वेळी कामं केली पाहिजे, वेळेला महत्त्व दिलं पाहिजे, वेळ काळेला महत्त्व दिलं पाहिजे, कारण एकदा गेलेली वेळ कधीच परत येत नाही. म्हणून वेळेला महत्त्व दिलं पाहिजे. आणि म्हणून ते काम जेव्हा करायचे त्याच्या अगोदरच ते केलं पाहिजे.
म्हणून कोणतंही काम, कोणतीही गोष्ट ही आधी केली पाहिजे. ती उद्यावर ढकलू नये किंवा नंतर करू असं म्हणू नये या पुन्हा करू असं म्हणू नये, तर ती वेळेच्या वेळी काम पूर्ण केलं पाहिजे. आपलं कर्तव्य, आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे. तेव्हा आपलं जीवन सुखी होईल, आनंदी होईल, सुंदर होईल, रंगमय होईल. म्हणून कोण्याही कामात, कोण्याही कार्यात, कोणत्याही गोष्टी कशातही निष्काळजीपणा करू नये, कारण निष्काळजीपणामुळे आपल्याला अनेक परिणाम भोगावे लागतात. मग कोणतंही काम असो, पैशाचं काम असो, एखाद्या या एखाद्या एखाद्या एखादं महत्त्वाचं काम असो या कोणतंही काम असो, कशाचंही काम असो, ते वेळच्या वेळी पूर्ण केलं पाहिजे. एखादी तारीख जर आजच असेल तर त्या तारखेच्या अगोदर जर काम केलं तर तुमचं जीवन सुंदर होईल. समजा दोन दिवसावर तारीख राहिली आणि तुम्ही उद्या करू उद्या करू म्हणता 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 ती दोन दिवसावर तारीख राहिली आणि दोन दिवसावर तारीख आली तरीही तुम्ही ते काम पूर्ण केलं नाही आणि पाहता पाहता ती तारीख जवळ आली, त्या तारखेचा आजच वार ठरला, तरीही तुम्ही निष्काळजीपणा केला, जाऊ द्या नंतर करू, जे व्हायचं ते होईल, नशिबात आहे ते नशिबात आहे तेच होईल, जाऊ द्या असं जर म्हटलं तर ती मग आजची तारीख निघून जाईल आणि तुमचं काम होणार नाही, मग तुमचा खूप तुमचं खूप मोठं नुकसान होईल आणि नंतर तुम्ही तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येईल. परंतु अशी पश्चाताप करण्याची वेळ येण्यापेक्षा ते काम आधीच केलेलं बरं. तारीख तारीख येण्याच्या अगोदरच जर ते काम केलं, पश्चाताप करण्याची वेळ येण्याच्या अगोदरच ते काम केलं, संकट, समस्या, अडचणी येण्याच्या अगोदर ते ते काम केलं, कोणतंही दुःख येण्याच्या अगोदर ते काम केलं, कोणत्याही भयानक समस्या सतावण्याच्या अगोदर ते काम केलं तर आपलं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, छान होईल. म्हणून दूरदृष्टी ठेवा, वेळेचं महत्त्व ठेवा, वेळेची जाणीव ठेवा, भान ठेवा, सावधानता ठेवा आणि खास करून काळजी करा, काळजी ठेवा, कोणत्याही गोष्टीची काळजी करा.
वेळ, वस्तू, महत्त्वाचं काम, कर्तव्य, जबाबदारी याची काळजी करा. काळजी ठेवा. ध्यास असू द्या, चिंता असू द्या, एखादं काम पूर्ण करण्याची जिद्द असू द्या, आवड असू द्या, निष्काळजीपणा करू नका. कोणत्याही बाबतीत, कशाच्या बाबतीत निष्काळजीपणा करू नका. निष्काळजीपणा केल्याने तुमचं जीवन दुःखद होईल, तुमचं जीवन नरक होईल. म्हणून मित्रांनो, निष्काळजीपणा आणि आळस या गोष्टी सोडून द्या. म्हणून तुम्ही सतर्क राहा, सावधान राहा आणि मेहनत करा, कष्ट करा आणि कोणतंही काम काळजीने करा, कटाक्षाने करा, वेळच्या वेळी करा, तर तुमचं जीवन सुंदर होईल, छान होईल, रंगमय होईल. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.